कमीत कमी वेळेत व सोप्या पद्धतीने घरगुती असे South Indian style sambar recipe आपण आज बनवणार आहोत. चला तर आपण आज हॉटेल स्टाईल दाटसर असे सांबर कसे बनवायचे आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी वर्षा पवार. स्वागत आहे तुमचं माझ्या Varsha Home MEJWANI या मराठी किचन चॅनलमध्ये. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. यासाठी मी एका कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ती डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळ धुवून घेतल्यानंतर त्यात एक ग्लास पाणी, एक चम्मच हळद, एक चम्मच ऑइल ॲड करूयात. ऑइल ॲड केल्याने डाळ आपली कुकरमध्ये चिटकणार नाही. आता कुकरचे झाकण घट्ट लावून लो फ्लेमवरती 3 शिट्ट्या होईपर्यंत डाळ ठेवूया व ती शिजून घेऊया. 3 शिट्ट्या झाल्यानंतर डाळीला चांगले असे घोटून घेऊयात. येथे मी सांबारसाठी लागणाऱ्या भाज्यामध्ये शेवगा, टोमॅटो, फुलगोबी, शिमला मिरची, दोडका, बीट आणि गाजर मी घेतलेले आहे. एका वाटीमध्ये चिंच पण भिजवून ठेवलेली आहे. त्यातील चिंचेचे पाणी काढून घेऊयात. चिंचेमुळे आपले सांबर चवीला आंबट होईल. आता एका पॅनमध्ये ऑइल घेतलेले आहे. त्यात आपण मोहरी, जिरे टाकू. मोहरी व जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यात आपण कापलेला कांदा टाकू. कांदा मस्तपैकी लालसर झाल्यानंतर त्यानंतर हळूहळू सर्व भाज्या पण ॲड करूयात.
सर्व भाज्या मस्त फ्राय करून घेतल्यानंतर त्यात लसूण अद्रक पेस्ट पण घालून घेऊयात. 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर आणि 1 चम्मच सांबार मसाला हे सर्व साहित्य आपण टाकू. मग नंतर चवीनुसार मीठ ॲड करू. मसाले जळणार नाहीत त्यासाठी थोडंसं पाणी पण टाकू. आता आपण त्यामध्ये चिंचेचे पाणी आणि थोडासा गूळ ॲड करू, त्यामुळे आपले सांबर मस्त असे आंबट गोड होईल. आता या सर्व भाज्या आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ, जेणेकरून या भाज्यांची टेस्ट आपल्या सांबरला येईल. अशा प्रकारे ह्या सर्व भाज्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती यामध्ये ॲड करू आणि नंतर हे सांबर पातळ राहण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी पण ॲड करू व नंतर लो फ्लेमवरती 10 मिनिटांसाठी हे सांबर मस्तपैकी शिजवून घेऊ. अशा प्रकारे मस्त असे आंबट गोड लाल व दाटसर हॉटेल स्टाईल सांबर रेसिपी तयार आहे. याला तुम्ही इडली, डोसा व वड्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला ही सांबारची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर Varsha Home MEJWANI या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओज अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.